माजी मंत्री दिलीपरावजी सोपल व शिक्षण अधिकारी कादर शेख यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून स्नेह मेळाव्यास प्रारंभ. नमस्कार, मी राम बिडकर. PM न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. जाणून घेऊयात आता ताज्या घडामोडी. चला तर मग उर्वरित बातमीकडं. दिनांक 9 मार्च 2025 रोजी वैराग, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर येथील शहाजीराव पाटील सांस्कृतिक भवन येथे बार्शी तालुका सेवानिवृत्त प्राथमिक शिक्षक संघटनेच्या वतीनं स्नेह मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी सर्वप्रथम माजी मंत्री दिलीपरावजी सोपल व सोलापूर जिल्हा परिषदेचे शिक्षण अधिकारी कादर शेख यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून मेळाव्यास प्रारंभ करण्यात आला. त्यानंतर सेवानिवृत्त प्राथमिक शिक्षक संघटनेचे सदस्य ल ज्या काकडे, सावंत मामा, ज्योती नलवडे, विश्वनाथ लांडे, शोभा घोलप मयत झाल्यामुळे त्यांना यावेळी श्रद्धांजली अर्पित करण्यात आली. यावेळी संघटनेचे मार्गदर्शक पंडितराव काशीद गुरुजी यांच्या हस्ते आमदार दिलीपराव सोपल साहेबांचा संघटनेच्या वतीनं शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन यावेळी सत्कार करण्यात आला. तसेच सोलापूर जिल्हा परिषद शिक्षण अधिकारी कादर शेख यांचाही राजाभाऊ जगताप यांनी शाल, श्रीफळ सोबत पुष्पगुच्छ देऊन यावेळी सत्कार केला. उपस्थित पाहुणे वैराग नगर पंचायतचे उपनगराध्यक्ष निरंजन मालक भूमकर यांचा संघटनेचे अध्यक्ष मुरलीधर खरटमोल यांच्या हस्ते शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन यावेळी सत्कार करण्यात आला. तसेच वैराग नगर पंचायतचे आरोग्य विभागाचे सभापती नागनाथ वाघ व संतनाथ साखर कारखान्याचे माजी चेअरमन अशोक काशीद यांचाही संघटनेचे उपाध्यक्ष रामेश्वर दैटनकर यांच्या हस्ते शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन यावेळी सत्कार करण्यात आला. यावेळी मार्गदर्शक पंडितराव काशीद गुरुजी, शिक्षणाधिकारी काशीद शेख व माजी मंत्री दिलीपराव सोपल साहेब यांनी यावेळी आपले मनोगत व्यक्त केले. सेवानिवृत्त शिक्षक व शिक्षिकांना पुढील जीवनाच्या शुभेच्छा यावेळी देण्यात आल्या. माजी मंत्री दिलीपराव सोपल व शिक्षण अधिकारी कादर शेख यांचा सेवानिवृत्त शिक्षिका गंगाबाई चापले यांनी टावेल, टोपी, पुष्पगुच्छ देऊन यावेळी सत्कार केला. सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी कार्याध्यक्ष रोहितराव आडसूळ, सचिव सनातन पाटील, प्रसिद्धी प्रमुख भारत देशमुख, उपाध्यक्ष अंगद दळवी, कोषाध्यक्ष पांडुरंग डमरे, सदस्य दिगंबर वायकर, महिला प्रतिनिधी मधुमती अंधारे आदींनी परिश्रम घेतले. शेवटी स्नेह भोजनानंतर कार्यक्रमाची सांगता समारंभ संपन्न झाला. PM news करिता मी राम बिडकरसह प्रतिनिधी निखिल ठावरे, वैराग, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर.